आमचे दिलू बघा कशा बरं खेळते आता.
तिच्या तोंडात गेले पेपर.
तोंडात गेलं पेपर खाल्ला दिलू.
हा, तोंड लिपला लागलं ना.
थांब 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 थांब. तर सक्सेसफुली आमचा कंदील एवढ्या वर्षांनी तुटलेला आहे.
एकदम. ए, ए, काय?
दिलू खाल्ला तू?
एक असं पीस खाल्ला ना तिने. दिदू थांब ये.
तर भरपूर इकडे सुंदर दिसते आणि सुंदर वाटतंय, कारण पाऊस बघ एकदम रिमझिम रिमझिम पडतोय. आणि आता आम्ही चाललो शॉपिंगसाठी, कारण आपले बुकिंग्सची सुरुवात झाली आहे ना, तर काय ना काय आपल्याला सामान लागणारच आहे. तुम्हाला एक इकडे गोष्ट दाखवतो. आपल्या होमस्टेमध्ये जर आम्ही कोणता एअर फ्रेशनर वापरत असेल तर हा लॅव्हेंडर फ्लेवर, लॅव्हेंडर मिस्ट म्हणून फ्लेवर आहे बघा, एकदम सुंदर आहे. पण असं नाही की लॅव्हेंडर सर्वच कंपनीचे चांगले असतात. ही कंपनी बघून घ्या, ह्या कंपनीचं चांगलं आहे. आणि दुसरी सांगतो, आता आतमध्ये जातो मी, ठेव बरं एक आजल ठेव तिकडे बघा, मी इथेच ठेवतो, इथेच का तर कधी गेस्ट आले की पटकन आपल्याला मारता येतं. आणि त्यासोबतच दुसरं एक दाखवतो, दुसरं कुठे आहे बघा, हे पण लॅव्हेंडर ब्लॉसम आहे बघा, लॅव्हेंडरचंच दिसलं का तुम्हाला? पण हे एवढं हे कसं वाटतं माहिती आहे काय, आपण ते अंगावरची पावडर मारतो ना, मग त्याचा कसं सुगंध येतो, चांगला सुगंध आहे, पण ते पावडरचा सुगंध आहे एवढं ते त्यासारखं चांगलं नाही वाटत आहे. म्हणजे एक डिफरंट, म्हणजे आम्ही पण ट्रायल करतो बघा, मग माहिती पडतं की कोणतं प्रोडक्ट चांगलं आणि कोणतं नाही. तर आज आपले जे पाठी 3 गेस्ट आहेत, काल आलेले आहेत, आज त्याचा दुसरा दिवस आहे, त्यांना हवी आहे 3 चिकन थाली.
होय.
ओके, तर आम्ही चिकन थाली आणायला चाललो आहे. आणि आज आम्ही जेवलो एकच भात.
मटर पुलाव.
हां, आणि आमची दिलू कुठे आहे? हे बघा दिलू कुठे बसले बघा आमची.
छत्री घे.
चला, नेहमीप्रमाणे आपली वेटिंग लाईन आहे.
अरे मी पर्स आधीच काढला होता. तिथे जाऊन ठेवतो.
ओके, ते लाईन लागलेली आहे आणि पावसामुळे सर्व वातावरण बघा एकदम छान. जा चला, आपली मॉलमधली शॉपिंग झाली आणि काजल आता चालली भाजी आणायला. येस, आता काजल भाजी आणायला जाईल. आणि आता आपले 3 चिकन थाली आहेत ना बघा, आमचा तर उपवास आहे, तर मी आता चिकन आणायला जातोय. ही काजल गेली आता समोर बघा. भरपूर भाज्या आणलेल्या आहेत. गाडीत जागा आहे का बघ, पूर्ण डिक्की आपली नेहमीच भरते.
थकले मी.
थकली? चला
चालत आहे.
चालायची सवय नाही ना आता. थांब अजून एक आहे.
म्हणून चालत राहायचं, वॉकिंग करत राहायची, नाही तर एकदाच मग.
नाही वजन होतं ना म्हणून अजून हे झालं.
तर परत बघा मी गाडीत बसलो आहे आणि तुम्ही विचाराल काजल कुठे गेली, आता तर होती बाहेर. तर गाडी जरा पुढे आली आणि तिला बाजूलाच सलोन दिसला आहे, म्हणजे मेकअप ब्युटी पार्लर दिसलेला आहे. तर काजल गेली आहे आयब्रो करायला आणि आमची मॅडम गेली आहे आयब्रो करायला. म्हणून आत्ता मी कमेंट्स वाचत बसलो होतो आणि रेग्युलर कमेंट करणारे भरपूर जण आहेत, पण ह्यावेळी मी त्रिदेवी तीन मॅडम यांना चूज केलं, त्यांचं नाव घेतो आणि स्पेशल thank you तुम्हाला म्हणतो की तुम्ही रेग्युलरली कमेंट करता आणि भरपूर पॉझिटिव्हली कमेंट करता. तुमच्या या भरपूर लोक कमेंट करतात, ठीक आहे, पण मी जेव्हा जेव्हा वेळ मिळेल प्रत्येकाचं नाव घेऊन मी व्हिडिओमध्ये सांगेल. तर आज मी पहिलं नाव घेतो आहे आपले जुली फर्नांडिस मॅडम. म्हणजे ते एकच कमेंट नाही करत, ते एका व्हिडिओमध्ये 4-5 कमेंट करतात. ओके, तर त्यांच्यासाठी thank you Julie Fernandes madam. दुसरं नाव घेतो मी सुचिता सावंत मॅडम. तुम्ही पण भरपूर कमेंट करता, नेहमी चांगली आणि पॉझिटिव्ह कमेंट करता, हे आम्हाला भरपूर छान वाटतं. आणि तिसरं नाव घेतो मी संगीता वाघचोरे मॅडम यांचं. तिन्ही मॅडमसाठी thank you आणि सर्वांना thank you, तुम्ही व्हिडिओला लाईक करता, व्हिडिओला शेअर करता. आता आपण पटकन घरी जाऊया. काजल येऊ द्या, पण काजल आल्यावरती. आणि आज जे आम्ही भात खाल्लं होतं, भात आणि पापड खाल्लं होतं, त्याचा फोटो तुम्हाला दाखवतो बघा. तर तुम्ही इकडे बघा, लेफ्टला आपली काजल मॅडम आहे बघा उभी. बसली का? बघा रे बघा, काजलचे आयब्रो बघा कसे झाले आता. थांबा, बीच रस्ते में गाड़ी रुका कर हम चेक करेंगे काजल के आईब्रोज.
आयब्रोज
वाह वाह वाह, किती रुपयात काम? 20 रुपये में काम.
60 रुपये, 20 काय.
20 का 60 हो गया. अरे बापरे, भाजीचा भाव वाढतोय.
अर्धा किलो भाजी येईल 60 मध्ये.
नाही नाही, दे ना, म्हणजे 40 रुपये घ्यायचे ना.
हा, आता वाढलं.
जाऊ दे चला, त्यांचा पण हक्क बंद, ते पण मेहनत करतात, मेहनत करून कोणी घेतले ना आणि काय, जाऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही. पाऊस पण एकदम मस्त पडतोय.
मला जाम दुखलं माहितीये खूप, कारण की दिवस महिने.
दुखलं भरपूर दिवसांनी केलं ना, भरपूर महिन्याने केलं म्हणून.
हो. आणि कसं खूप ग्रोथ झालेली ना, हेअर ग्रोथ खूप झालेली म्हणून खूप पेन झालं.
हां हां, अरे बापरे,
असं
असं होत होतं.
म्हणजे माझे गरम वाफ येत होती पूर्ण.
जसं का तिखट मसाला, जसं का तिखट मसाला खाल्ल्यासारखं.
नाही, पूर्ण गरम गरम वाफ येत होती, एवढं मला दुखत होतं.
ही बघा माझी पिल्लू, दिल्लू, हे दिल्लू. दिल्लूचं बघायचं असेल तर इकडून 1 2 खाल्लं संपवलं, 3 दाणे ठेवले आहेत. अरे वा, हे पिझ्झा कटर आहे ना, पिझ्झा कटर आहे ते, किंवा आपण कापायला जास्त ना. आणि तुम्हाला दाखवतो, हे दाखवा भाई, ह्याच्यावरून भाईंनी दाखवलं म्हणून तुम्हाला ह्या पार्टची स्टोरी माहिती आहे का? हे माहिती आहे? मी लक्षात आलं, आलं लक्षात का नाही?
आलं.
काय लक्षात आलं सांग मला.
पहिलं सुरुवातीलाच मला गिफ्ट दिलेलं अमेरिकेतून.
हां बरोबर, हे बरोबर USA मधून आम्हाला गिफ्ट सेट आलं होतं. आपले जे जुने सबस्क्रायबर, एकदम जुने सबस्क्रायबर आहे का, त्यांचं नाव शाहीन होतं.
होय.
नावामध्ये मॅडम चुकलो असेल तर सॉरी, पण तुमचं नाव I guess Shafika, Shafika बरोबर, शफिका पाटणकर बरोबर.
Shafika, Shafika. शफिका. हा.
बघा नाव घेतलं तर आडनाव पण लक्षात आलं, शफिका पाटणकर त्या मॅडमचं नाव होतं.
आणि तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर या आमच्याकडे होमस्टे मध्ये.
आमचे हां तुम्हाला एक इन्व्हिटेशन. त्या मॅडम I guess तेव्हा जोडले होते जेव्हा आमचे साधारण 4-5 हजार सबस्क्रायबरच होते, 5,000 सबस्क्रायबर होते.
सुरुवातच झाली होती. होय.
आज आमच्याकडे 5 लाख सबस्क्रायबर आहेत. आणि हा गिफ्ट बघा आमचे, तुम्ही हे पण दिलं होतं, सुरीला धार करण्याचं पण दिलं होतं, सर्व गोष्टी आम्ही जपून ठेवलेल्या आहेत आणि वापरतो सुद्धा. तर thank you त्यासाठी. बघा हे USA मधूनच आलं होतं. आणि जे जुने सबस्क्रायबर असतील, ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांना पण माहिती असेल की ह्या आम्ही बॉक्स ओपनिंग केलं होतं, ते पण तुम्ही सर्च करू शकता.
आणि आम्ही नेहमी काय ना काय करतो यांनी कापायचं काम.
हां हो, एकदम मस्त. बाहेर बघा पाऊस पडल्यानंतर वातावरण एकदम सुंदर, एकदम छान, मस्त, सर्व हिरवगार. ते बघा आपले 3 गेस्ट, पण दोघांना चहा हवी आहे, तर ही चहा गेली आपल्या गेस्टसाठी आणि हे मी आता त्यांच्यासाठी घेऊन चाललो. बघा इथे हे आपलं मला वाटतं हे ग्रेव्हीच आहे बरोबर.
हां.
इकडे आपले थाल्या आहेत 3, त्यांना हवी चपाती, वडे नको आहेत, ठीक आहे.
3. बरोबर.
तर चपाती थाली आणि इकडे आपलं हे ग्रेव्हीसाठी बनते ना, चिकन ग्रेव्हीसाठी आपलं खडे मसाले टाकलेले आहेत,
हो. खडे मसाले आधी टाकले, तेजपत्ता वगैरे, आणि आता कांदा आणि एक छोटासा टोमॅटो टाकला.
कांदा टोमॅटो. काकी खाता का उपवास?
का उपवास आहे आमचा.
नाही, आमचा पण.
आमचा पण उपवास.
आमचा पण उपवासच.
गणपती जाईपर्यंत म्हणजे
काकीकडे तर गणपती येतात घरी.
हा बरोबर, म्हणजे आता जाईपर्यंत
हा, मग अनंत चतुर्थीच्या नंतर.
नंतर.
बघा आपल्या दुसऱ्यांना खाऊ घालायचं, आपण खाऊ खात नाही, बरोबर ना काजल? आणि फ्रायचे दाखव मला, फ्रायचे कुठे आहेत?
आज परत तुम्हाला भरपूर दिवसांनी आमच्याकडची चिकन थाली दिसणार आहे, पण वडे थाली नाही आहे, चपाती थाली आहे.
चपाती.
आणि रेट पण सांगतो, चिकन वडे थाली आपण 350ला देतो, पण जर तुम्ही वडे नाही घेतले आणि चपाती घेतले तर 40 रुपये कमी होणार, तर 310 रुपये लागणार तुम्हाला, बरोबर?
हो. हो.
दिलो होय दिलो पप्पी दे. <laughs> चला, आणि तुम्हाला इकडे दाखवतो आता हे डीमार्टची शॉपिंग आम्ही केलेली आहे. तर तुम्हाला सेंटरमध्ये दिसतात हे आम्ही का आणून ठेवले आहे. कधी कधी गेस्ट येतात आणि लहान मुलं मम्मी काय खात नाही, हे नको ते नको, असे 20%च करतात, 80% खातात इकडे, भरपूर आवडतं.
होय, बरोबर. खातात बरोबर. हो.
ऑप्शनच नसेल म्हणून एक ऑप्शन आम्ही ठेवलेला आहे मॅगी.
हा, नाही आणून ठेवलेले आहेत, कोणाला आवडले तर, नाही काय कोण खात नसेल काय तर.
ओके, हां, म्हणून आणून ठेवलेले आहेत.
हा.
हे बघा, हे पण सर्व आपल्या होमस्टेला लागणार आहे. हे आपलं एअर फ्रेशनर, गुड नाईटचे रिफिल पॅक, हे आपल्याला हार्पिक लागला आहे, विम, पापड, आणि हे आपण काय आणलेलं आहे, वाळ आणलेले आहेत, पनीर, हे सर्व बघा, ते सर्व कोल्ड स्टोरेजचे वस्तू आहेत.
वाल आणलेले.
इकडे आपण माझे हे सर्व माझं सामान आहे बघा, ग्रीन टी, नट्स, सीड्स, व हे काय आहे, पंपकिन सीड्स, वॉटरमेलन सीड्स, हे माझ्यासाठी असतं असं. हे आमच्याकडे कोण जर लहान आलं तर त्यासाठी बघा खाऊ, असे गोळ्या आणून ठेवलेले आहेत.
आणून ठेवलेले आहेत.
आणि बाकी सर्व हे बघा, पावडर, तेलाचा पूर्ण बॉक्स आणलेला बघा आम्ही, फुल बॉक्स लागलेला आता, कारण रेडी राहायला पाहिजे आपण, बरोबर आहे ना?
होय होय.
आणि त्यासोबतच
आणि आपले गेस्ट कसे पटकन कधी पण येतात.
हो,
आता हे आले तर ते अचानक गाडीत बसल्यावर आपल्याला फोन केला ना.
आज दुसरा दिवस म्हणून तिसरा दिवस पण आहे, म्हणजे 3 दिवस बुकिंग आहे, 14 दिवशी सकाळी जाणार आहेत.
उद्या तिसरा दिवस पण राहतात आहे. हा.
ओके, तर ते आणि बुबूसाठी एक्स्ट्रा बिस्किट्स आणून ठेवलेत. आणि इकडे तांदूळ बघा, आम्ही कोणता वापरतो तांदूळ इकडे, जिरा राईस बघा, जिरा राईस. म्हणजे कोणकोणते गेस्ट विचारतात की तुम्ही होमस्टेमध्ये कोणता राईस वापरता, आम्ही जिरा राईस वापरतो.
होय, जिरा राईस वापरतो.
आणि आता त्याची प्राईस काहीतरी 60-65च्या मध्ये आहे काहीतरी.
हा.
ओके, किलो.
हम्म. रवा, साखर आणि मूग डाळ.
मूग डाळ आणि बाकी सर्व इतर हे भाज्या आहेत, पूर्ण भाज्या आहेत हे 2 पिशव्या.
आणि हे तेलाचं बॉक्स आहे.
हो, तर अशी सर्व आमची शॉपिंग होत असते आणि हे सर्व करणं गरजेचं असेल.
हा.
त्यासोबतच मम्मी इथे बसून, हां, आणि भाई काय हिरवेगार हिरवं शर्ट घालून, टी शर्ट घालून चहा प्यायलात का भाई?
कोथिंबीर साफ करते. <laughs> आज भाईचा ग्रीन डे आहे वाटतं.
चहा प्यायलात भाई?
आज माझे भेटलं कार्ड सर्व.
भेटला भाईचे सर्व वस्तू ओरिजिनल सर्व ट्रान्सपोर्टमध्ये कुठच्या तरी घोणीत गेले होते आणि ती घोणी वरती गेली होती तिकडे, आणि आम्हाला आलं टेन्शन, कुठे गेलं कुठे गेलं.
<laughs> राशन कार्ड नाही.
शेवटी ट्रकवाल्याला फोन लावला, मग ट्रकवाला बोलला तुमचा एक कबाड इकडे आलाय ना, त्या कबाडात 2 गोण्या होते आणि त्या गोण्या इकडे आलेत.
हा, गॅसचा कार्ड नाही.
आम्हाला टेन्शनला गेलो कुठे, तर होतं तिकडे सर्वच.
हा.
मग आम्ही काढले बाबा.
काय काय होतं त्याच्यात?
सर्व सामान, भांडी भरपूर, सगळी ट्रॉली मधली भांडी घरातली.
भांडी भरपूर आहे.
चल भांडी तर ठीक आहे, बाकी मेन काय होतं?
रेशन कार्ड, गॅसचा कार्ड, भाईचे सर्व प्रूफ
आणि भाईचे सर्व प्रूफ.
Aadhaar card, election card, PAN card सर्व
होते. सगळं
हा तर हे होतं.
भेटलं.
होता.
आणि तुम्हाला एक सांगतो, असं कधी झालं आधार कार्ड पॅन कार्ड कधी हरवलं तर त्याचा नंबर किंवा फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून ठेवत जावा आणि तो फोटो जीमेलमध्ये अपलोड करून ठेवा.
हा,
ईमेलमध्ये कधीही सर्व गुगल ड्राईव्हमध्ये अपलोड करून ठेवायचे, म्हणजे आपल्याकडे एक कॉपी असते, त्या कॉपी म्हणजे बोलतात ना कॉपीच्या ह्याच्यावरती तुम्ही आपलं परत काढू शकता.
परत काढू शकतो.
ओके, तर हे प्रोसेस सर्वांनीच आपल्या घरी करावा. जे जे मेन डॉक्युमेंट त्याचे फोटो काढून, इवन आपल्या एज्युकेशन म्हणजे जे आपले सर्टिफिकेट्स असतील त्याचे फोटो काढून गुगल ड्राईव्हमध्ये किंवा मेलमध्ये सेव्ह करून ठेवायचे.
हा, बरोबर
ओके, तिथे कधीच हरवत नाही डिलीट केल्याशिवाय.
बरोबर.
ओके, तशी होती आमची सर्व शॉपिंग. हे बघा आमची दिल्लू पिल्लू, आमच्या दिल्लू पिल्लूला कुठे आवडतं बसायला? खुर्चीवर.
खुर्चीवर.
हे बघा कशी बसली, बस.
दिलू बसा बसा.
आणि तुम्हाला एक सांगतो, घरी एक प्राणी असावा.
होय.
मी एकटा असलो, भाई एकटी असले, मम्मी एकटी असली तरी एक हलता बोलता कोणतरी बावळा आहे आपल्याकडे किंवा बावली आहे, ती कसं आपण त्याच्यावर प्रेम करू शकतो, एकटापणा होत नाही.
बरोबर.
सर्वात सर्वात मोठा फायदा पॅट असल्याचा म्हणजे तुम्ही कधी एकटे नसतातच.
एकटेपणा वाटत नाही. एकटेपणा नाही वाटत.
ऑब्व्हियसली एक जिवंत प्राणी आपल्यासोबत आहे, त्यांचं अफेक्शन. तुम्हाला एक सांगतो, जर तुमच्या घरी तुम्ही सॅड असाल किंवा तुम्ही सॅडनेस काय म्हणू शकतो, उदास असाल किंवा नाराज असाल किंवा शांत बसलेला असाल, काहीतरी विचारत असाल, तर ह्यांना लगेच समजतं आणि हे तुमच्या बाजूला येणारच आणि तुम्हाला एकदम हॅपी करणार. 100 प्रॉब्लेम असेल ना तर ह्यांना ह्या पॅटला मल्टिप्लाय बाय 0 समजा. कोणत्याही प्रॉब्लेमला शून्याने जर आपण मल्टिप्लाय केलं तर शून्य होणार प्रॉब्लेम.
बरोबर.
तर हे त्याचं उत्तर आहे. तोंड दाखवा बाबू. आपण जास्त वैताग नाही द्यायचा बघ, नाही तर तुम्हाला वैताग देणार बघ. मग कशी तोंड लपून बसली बघा. पूर्ण दिलला आमच्या एक पूर्ण ते पूर्ण सीट लागते बघ, एक खुर्ची लागते.
एक खुर्ची लागते बसायला.
दिलूच्या शेपटी पकडू, दिलू शेपटी नको, शेपटी नको पकडू, नको बाबू. शानी आहे माझी दिलू. चिडली आता, चिडली ती आता.
आता चिडली.
आता बस बस, नको नको, बस बस.
तिला हात नाही लावायचा.
चला तर इथे बघा आपलं चिकन एकदम व्यवस्थित रेडी झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो बघा. खुल जा, खुल जा.
Same same.
Eyebrow बघा, आयब्रो बघा लपलेत. खुल जा, सिम सिम. वा वा बघा वरती गेलेली आहे, वाफ येते बघा. वा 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 वा.
सुगंध कुछ ऐसा है, सुगंध कुछ ऐसा है की श्रावण छोडने को.
मस्त ना? मन कर रहा है.
इकडे बघा एक कसं बोललो आम्ही मस्त. वा वा वा. फ्राय आयटम कुठे आहेत?
ते तळले नाही अजून, जेव्हा आपण वाढू तेव्हा आपण.
वेळ आहे कारण आमच्या गेस्टला 7 ते 7:30च्या मध्ये हवं आहे, तर आम्ही गरम गरमच देणार. तर ते हे बघा, हे ह्याचं आणि ह्याच्या खाली आहे आपलं फ्रायचे वस्तू. वा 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 वा, क्या बात आहे. भात झालेला आहे.
हम्म.
तर जिरा राईस कसा दिसतं ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. जिरा राईसच बनवला आहेस ना?
हा. हो हो.
शेवटी ती वेळ आलेली आहे. आता आपले गॅस यायची सुरुवात झाली आहे. तर हे आमची भांडी आणि गॅसची भांडी वेगळी असतात, ती वेगळी साफ करून आम्ही ठेवलेली आहे. तर लागणार आहेत आता सोलकढीसाठी लोटा, बरोबर? त्यासाठी हे काय आहे, बापरे, एकावरती भरपूर आहे. तर इथे बघा हे सर्व लोटे आहेत.
प्लेट्स पण.
बाई पकडा लोटे. आणि त्यासोबत प्लेट्स, आपले जेवणाची थाली लागणार आहे.
हा हा.
येस, हे सर्व एकाच पिशवीत ठेवलेलं आहे. हे सर्व गोष्टी राहू दे, कारण तुम्हाला एक सांगायचं आहे, 15 ऑगस्ट आणि 16 ऑगस्टला पूर्ण चारही रूम बुक झालेले आहेत. ठीक आहे, तर आपल्याला कमीत कमी 10-12 माणसं आहेत ती, मग सामान तर लागणार आहे सर्व. 3 2 पकड झाले.
दे दे.
ओके, हे बांधण्याचा प्रकार बघा चुकीचा आहे एकदम.
उषाने बनलेलं.
हे बघा, असं बांधलं तर कसं काढणार? ही टोटल ताटं किती असतील का तरी सर्व?
अच्छा.
तरी 25-50 असतीलच ना.
हम्म.
हे बघा, एक सेट आलेला आहे. आणि तुम्हाला सांग,
नाही, हे ह्याच आहे,
हे छोटी ताट आहे.
हे नाश्त्याचे थाले आहेत पूर्ण.
नाश्त्याचं आहे ते.
आम्हाला हे गेस्टनी गिफ्ट दिलेले आहेत सर्व.
हो.
ओके, हे सर्व ठेवा साईडला. हे सर्वच लागणार आहे आणि हे संपूर्णच लागणार आहे खाली. म्हणजे अशी सर्व अरेंजमेंट करून ठेवायला पाहिजे, बंद करून, मग कसं व्यवस्थित राहतात ना ते सर्व. हे घे, एक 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 ठेवा सर्व ह्याच्यात. आणि एकदमच कोण खली आले तर खलीसाठी मोठी थाली आमच्याकडे आहे ह्याच्यात. हे आमच्या ह्याच्यासाठी आहे, चपाती बिपाती पीठ बीठ हे करायला त्यासाठी आहे, परात आहे ते.
परात आहे ती.
आणि आता निघतात आहे आमच्या थाल्या. किती थाल्या आहेत दाखव तुम्हाला. हा शाबाश, थांबा. 1 2 3 4 5. हे बघा, कमीत कमी ह्या किती थाल्या आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12. हे 25 तरी 24, 2 डझन तरी या थाल्या असतील.
घडी करून ठेव वर.
ठीक आहे. अजून हे काजल, हे इकडे ठेव तू, व्यवस्थित लाव सर्व. हे आमच्या इकडेच असतात बघा. या थाल्या पण ऍक्च्युली कधी कधी कमी पडतात. मग अजून सेफर साईडसाठी आता मी कॅमेरामॅनला सांगतो जरा पाठीवा, नाही तर डोक्यावर पडतील सर्व.
आता ते नको काढू अजून.
काढत नाही, मी दाखवतोय की केवढा स्टॉक ठेवावा लागतं. आम्ही सुरुवात 12 थाल्यापासून केली होती. आज आमच्याकडे ते 24-25 छोटेमध्ये देत नाही. आणि सोबतच हे बघा, अजून त्या पिशवीतून पण काढलेले नाहीयेत, दिसत आहे.
हो की नाही? आत्ता आणलेले आपण मग.
हे नंतर आणलेले बघा, म्हणजे कमी नको पडायला.
हम्म.
एक वेळ असे होतात की 15, 20, 20 थाल्या पण कमी पडतात. मग सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. आणि त्यासोबतच इथे बघा, हे सर्व ट्रेज आहेत,
ट्रे.
नाश्त्याचे ट्रे.
नाश्त्याचे ट्रे. तरी पण हे
आता नको आहे, नंतर हां.
अर्धे गिफ्ट्स आहेत आणि अर्धे आपण आणलेले आहेत. तर 8-10 तरी ट्रेज आहेत. एवढे सर्व अरेंजमेंट करावी लागते. आता हे सर्व खालीच राहू द्या. इकडे सर्व जेवण होते एक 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 करून.
झालं.
बघा, चिकन फ्राय होत नाही तोपर्यंत इथे काहीच वाढला जात नाही. इकडे सर्व वाढायचं थांबवलेलं आहे. फक्त सोलकढी आणि सॅलड आम्ही वाढलेलं आहे. चपाती हे चिकनचे प्लेट्स आहेत, हे डाळीसाठी आहे, हे भातासाठी आहेत. सर्व आम्ही होल्डवर ठेवलेले आहेत. आणि आपली ग्रेव्ही पण इकडे वाढायला घेऊ.
आता वाढ. हम्म.
इकडे चिकनचे फोड पण रेडी झालेले आहेत बघा. चिकन बोललं, चिकन थाली बोलली तर ग्रेव्ही तर असते सर्व ठिकाणी असते, पण फ्राईड आयटम्स तर हवेच, 1-2 पीस तरी हवेच, तर ते खाल्ल्यावर काहीतरी चिकन खाल्ल्यासारखं वाटतं.
हम्म, चिकन.
म्हणून आम्ही जे आम्हाला बाहेर मॉडिफिकेशन करताना आले ते आम्ही आमच्या होमस्टेमध्ये मॉडिफिकेशन्स केलेले आहेत बघा. तर आज तुम्हाला फुल थाली परत एकदा वाढून दाखवतो. नंतरच्या जेव्हा तुम्ही सीझनला याल ऑक्टोबर नोव्हेंबर, फक्त थाली जाताना दिसणार, वाढताना दिसणार नाही. तर सुरुवातीला आपण इकडे घेतलेले आहेत हे आपल्या डाळीसाठी आहे. तर डाळ पण कशी असते ते पण तुम्हाला इकडे दाखवतो बघा. एकदम व्यवस्थित आपल्या घरगुती जशी बनते, फक्त डाळीबरोबर माणूस जेवेल बघा. हे बघा दिसते. आणि आपली कसली डाळ आहे का तरी,
मूग डाळ आणि मसूर डाळ.
मूग डाळ आणि मसूर डाळ. तुम्हाला एक सांगतो, आपल्या ज्या नाशिकच्या ताई आल्या होत्या, त्यांची जी मुलगी आली होती त्यांनी तर फक्त डाळच मागून खाल्लेली.
खाल्ली.
म्हणजे त्याच्या ती ताईच्या मुलीला डाळ भरपूर आवडली होती आणि त्यांनी recipe पण विचारली कशी करतात.
हो. हो.
मग हे तुम्हाला फरक समजवतोय. आणि भरपूर टेम्पटिंग आणि भरपूर सुंदर असते. म्हणजे एकदम आपल्या घरगुती कशी चांगली बनते. टोमॅटो दिसतात आहेत, आपले मिरची दिसतात आहे, कोथिंबीर दिसते आणि एकदम व्यवस्थित घट्ट आहे, अशी ती पातळ नाही.
लसूण.
ठीक आहे, तर ही आपली पहिली गेली आहे इकडे दाल. सोलकढी तर वाढलेली आहे बघा. सर्व थालीमध्ये मी इकडे डाळ ठेवतोय. अशी आहे ना ही डाळ की तुम्ही फक्त पिऊन पण तुम्ही खुश व्हाल. तर ही आपली झाली डाळ. भात आपण नंतर वाढूया गरम गरम. आता त्यानंतर जे सर्वात टेम्पटिंग असं आहे की बघूनच श्रावण सुटेल पण सोडायचं नाही. बोलता ना, बुलाती है मगर जाने का नहीं, बुलाती है मगर जाने का नहीं.
जाने का नहीं.
पण तुम्ही आमच्याकडे जर आलात तर तुम्ही जे बघा चिकन टेम्पटिंग बघा कसं आहे, वा वा वा, कलरनीच माणूस बघूनच खुश होईल. तर सर्वात पहिला रिच्युअल काय आहे, आपण फोडी घ्यायच्या आहेत. फोडी हे बघा दिसले, फोडी दिसल्या पाहिजे थालीमध्ये. ओके, तर ग्रेव्ही तर वाढतोच आहे मी, त्यासोबतच फोडी फोडी शोधायची आपल्याला. बघा दिसतं ते, पहिला मान फोडींचा म्हणजे चिकनच्या पीसचा पहिला मान. येस दिसले. आता सध्या मी टाकले आहे 3-3 फोड, हे गेला चौथा फोड,
सगळ्यांना चार चार फोड आधी आणि ग्रेव्ही.
हे चौथा फोड, हे चौथा फोड आहे बघा ग्रेव्ही. आता चला ह्यांना जरा जास्त द्यावी एक एक, आज पहिलेच गेस्ट आहे आपले तर एक एक पीस जास्त. आता तुम्हाला सांगू, ह्याच्यात ग्रेव्ही ऑलमोस्ट एकदम कमी आहे, फक्त सर्व पीसेस आहेत. आणि एक
ते पाणी नाही टाकले मी त्याच्यामध्ये, तर चिकनलाच पाणी सुटतं ना, त्याचंच झालंय ते पूर्ण मस्त.
ते समजवतो, इकडे अजून ग्रेव्ही टाकलेली नाही, म्हणजे जी आपली प्लेट भर असते ना ती प्रॉपर चिकन आणि भरपूर चिकन असते, एकाला भरपूर सफिशियंट आहे. आता तरीवाला चिकनची ग्रेव्ही आपण जरा पीसेस साईडला करूया. काय होतं माहिती आहे का, मग पीस पीस भरपूर होतात आणि ग्रेव्ही कमी पडतात.
हो.
ओके, तर ही आली आपली ग्रेव्ही, तर ही आली आपली ग्रेव्ही, तर ही आली आपली ग्रेव्ही, अजून थोडी ग्रेव्ही, अजून थोडी ग्रेव्ही, आणि ही झाली ग्रेव्ही. बुलाती है मगर जाने का नहीं, आने का इधर होमस्टे में.
जाने का नाही.
तर ही आपली स्पेशल टेम्पटिंग चिकन थालीमधला चिकन, चिकन अँड चिकन, एवढं सर्व चिकन. ही सर्व चिकन तर भरलेली वाटते, ह्याच्यात थोडा भेदभाव वाटतोय, तर भेदभाव झालेला नाही पाहिजे, आमच्याकडे भेदभाव चालत नाही. ठीक आहे, आपण एक पीस वरती हे बघा हे पण टाकूया, पीस पण टाकूया आणि ग्रेव्ही पण थोडीशी टाकलेली आहे. आता कसं वाटतंय?
मस्त.
मस्त ना? हे झाले आपले चिकन, म्हणजे माणूस बघूनच खुश झाला पाहिजे थालींना. तर हे झालं.
आता फ्राय.
आणि त्यासोबतच त्यानंतर अजून सर्वात टेम्पटिंग म्हणजे फ्राय आयटम्स. आणि प्रत्येक वाट्या आम्ही जे घेतो ते धुतलेले तर असतात, पण चांगल्या प्रकारे पुसतो पण आम्ही. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे मला सोडून. हे बघा इकडे आपले हे, इकडे आपलं येस बघा आमच्याकडे भांडी तुटली आहे पण मन एकदम स्ट्रॉंग आहे आमचं.
अंकर हे तुटलंय ते, नको धरू नको, धरू नको, तुटलंय ते.
हे बघा हे झालं आपलं फ्राय पीस बघा.
चिकन सस्ता तो पीस बडा, चिकन महंगा तो पीस छोटा, असं नसतं. आता तुम्हाला सांगू, श्रावण चालू आहे ना, म्हणून काय झालं, रेट स्लॅश झालेत. आज मला 250 रुपये किलो चिकन मिळालेलं आहे, नाहीतर मला रोज नेहमी 290, 280 अशा प्रकारे चिकन मिळतं. तर हे झाले आपले chicken fry, fry chicken, fry chicken, fry chicken. क्या बात आहे, क्या बात आहे.
आता भात,
तर भात तर वाढायचंच आहे आपल्याला, त्यासोबतच भात आता घेतला.
चपाती,
आता इथे आपण चपाती वाढणार आहे. एक एक आपण चमचे ठेवूया ताटामध्ये. आणि जर तुम्ही चिकन चपाती थाली घेता तर 310 रुपयाला पडणार, त्यामध्ये 2 चपात्या येतात. ओके, पहिली चपाती जी बारा मला बारीक चपाती वाटतात ते मी जरा साईडला ठेवतो आणि जे मला मोठे मोठे वाटतात ते मी फॉरवर्ड करतो. तर चपाती नंबर 1. पण आपल्या गेस्टची रिक्वेस्ट आहे की त्यांच्या ताटामध्ये 4 चपाती द्यावी, म्हणजे परत परत राऊंड मारायला नको, म्हणून प्रत्येकी ताटात मी 4-4 चपाती देतोय. म्हणजे थालीमध्ये 10-10 रुपये वाढले अजून, म्हणजे एक चपाती 10 रुपये असल्यामुळे 20 रुपये वाढले. म्हणजे 310ची थाली होती ती 330ला झाली. आणि अगोदर सांगितले असल्यामुळे कसं सर्व अरेंजमेंट केली जाते आणि व्यवस्थित वाढलं जातं. मी कितीही तुमच्याशी बोलत असलं तरी माझ्या इकडे काउंटिंग चालू आहे. 3 आणि हे 4 चपात्या. तसेच बघा वरचे 3 मी तसेच ठेवले कारण मला ते जरा बारीक वाटत होत्या. एक अशी वेळ नाही आली पाहिजे की हे संपले आणि त्या खायला लागले. 2. अरे वा, बघता बोलतात ना कोइन्सिडन्स. हे बघा ही चौथी. अरे बघा मी मोजल्या नव्हता काय चपात्या, मी मोजल्या होत्या का? बरोबर 4-4 हिशोबाने एकदम मस्त. ही जरा खालची असल्यामुळे ना जरा त्याला पाणीसारखं झालंय, तर ही घेऊया आपण. तर 4-4 चपात्या एकदम मस्त वाटतात आहेत. आणि आता जर एक्स्ट्रा लागले तर चपाती नंबर 1, 2, 3 या 3 जणांनी पटकन चिकन चपाती खायला ते झालेलं आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो तो जिरा राईस आपण घेतला होता. तर जिरा राईस वाढायला आपण घेऊया इकडचं झारा.
चमचा घ्यायचा आहे, चमचा झारा,
येस, राईस बघा कसं दिसतोय,
बस बस.
मस्त एकदम भरून दिलेला आहे की नाही. माणूस खुश, पेट खुश, माणूस खुश, गेस्ट खुश. आज आम्ही स्पेशली गेस्टना म्हणजे स्टाफना बोलवले. सुरुवात आहे ना तर 3च थाली होते ना, बाकी काय नव्हतंच. तर बोला आम्ही करूया नेक्स्ट टाईमपासून हे सर्व तुम्हाला मी करून दाखवतो ना, हे सर्व स्टाफ करतात आणि ते सर्व वाढतात बिडतात.
तर भात बीत सर्व रेडी आहे आणि आपण चपात्या लाईनीतून लावूया. ह्यात काय मिस नाही झालं ना काजल?
नाही.
बरोबर आहे ना सर्व गोष्टी?
हम्म.
येस. तर चार चार चपात्या आणि ग्रेव्ही आणि हे एकदम सुंदर प्रकारे वाढलं गेलेलं आहे. आणि आज माझी कॉमेंट्री तुम्हाला कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि एफर्ट्स सर्व बनवल्या काजलनी, काकी थोडी मदतीला आले होते आणि थोडे हां चपात्या आहेत ना आमच्या बाजूच्या काकी बनवून गेल्या, ते एकदम एक्सपर्ट आहेत बनवण्यामध्ये.
चपाती काकीने बनवली.
तर हे बघा अशी काही आमची चिकन थाली दिसते. आज तुम्हाला सर्व व्यवस्थित एक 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 गोष्ट वाढून दाखवलेली आहे. आणि चपाती पण आपण व्यवस्थित जरा लावूया. चपाती नंबर 1, चपाती नंबर 2, चपाती नंबर 3 आणि चपाती नंबर 4. आणि हे गेलं आपला चमचा. तर अशी आपली थाली रेडी झाली. आता मी त्यांना सर्व करून आलो.